खाद्यतेलाला महागाईची फोडणी. इराण - इस्रायल युद्धाचा परिणाम. इराण - इस्रायल संघर्ष थांबण्याची सध्या चिन्ह दिसत नाहीत. या दोन्ही देशात संघर्ष सुरू असतानाच अमेरिकासुद्धा त्यात उतरली आहे. हे युद्ध भडकू नये यासाठी सर्व देश प्रयत्न करीत आहेत. शांततेसाठी बोलणी सुरू असली तरी हल्ले प्रतिहल्ले सुरूच आहे. युद्धाचे परिणाम आता भारतावर सुद्धा दिसू लागले आहे. पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडर महागण्याचा दावा करण्यात येत असतानाच आता खाद्यतेलाने महागाईच्या मोर्चावर पहिली आघाडी उघडली आहे. खाद्यतेलाच्या किमती वाढल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर ताण येणार आहे. इराण - इस्रायल युद्धात आता अमेरिकेने उडी घेतल्याने संघर्षाची ही स्थिती बराच काळ अशीच राहण्याची चिन्ह दिसत आहेत. यामुळे जगभरातून खाद्यतेलाला मागणी वाढत आहे. कच्च्या मालाचे भाव वाढले आहेत. त्यामुळे खाद्यतेलाच्या दराने उसळी घेतली आहे. मार्केट यार्डमधील घाऊक बाजारात सर्व प्रकारच्या तेलाचे दर किलोमागे 3 ते 4 रुपयांनी तसेच 15 लिटर किलोच्या डब्यामागे 50 ते 60 रुपयांनी वाढले आहेत. युद्ध सुरू होण्यापूर्वी केंद्र सरकारने आयात शुल्क 10% कमी केले होते. त्यामुळे खाद्यतेलाचे दर कमी प्रमाणात कमी झाले होते. मात्र इराण - इस्रायल युद्धाला खनिज तेलाच्या किमती बॅरलमागे 6 डॉलर्सनी वाढल्या आहेत. त्यामुळे सरकी, पाम आणि सूर्यफूल तेलाच्या दरात वाढ झाली आहे. जगभरातून मागणी वाढल्याने घाऊक बाजारात किलोमागे 3 ते 4 रुपयांनी वाढ झाली आहे.